झोरियाभरण कला मालकेर माते अब्दच हा मग ठाल चालू चुकला वाप रे मग ठाल चलाय काय भे ना <laughs> मग ठाल चलाय काय तार कोण माल जे माटी दिगाडी चला मेलो सर ठाल चलाय नाही कारण आणि तू ध्यान रखाड मध्याने काय गाव यारी रे ना रे ना

संगीताबाईने शब्बर द छ शीट वरच आओ काय को मच वताळ आहेत बेन मोदी क च हाव हम्म आय दुनिन लावणी त ओना कतरा थोडी अन आते ती दिल्ली ती दाब रोच तान रो तमारे घरेम तुरी कतरी चोको माला हो न रुये पुतपुतन गजी हनुजपडी च तरी भावदेहि स्वाबीन सडरोज पूर्ण मालन मन कती बटाव माझं भाव च कोण आय दुनी काय ना हा यार रे रे समकियाडी सरणाम सोनोगो की पण छोटी कोणी के राय हमार घरे जो पिसा चोरी जो पिसा चोरी जो पिसा चोरी जो पिसा चोरी आ इकडे ए एवढं थांब हो रे फेकोड तो मग हा आणि आणि 12 वाजता मोदी को मेरे आहा। भाई भैया बहनों कल दस बजे डॉट बंद हो बापरे दस बजे के पहले बैंक में जाके काला धन जमा करो आहा। और जो कागज का टुकड़ा पाँच सौ हजार की नोट चला जाएगा आओ।, आओ जो काला पैसा है वो जल्दी से जमा करो बापो चोर चोरान चोर चोरान चोर मत हांडी मत हांडी मत यमा वमा सट चोर मेले अन पुस्ती नी नान क्या नोट आहे हा हा कधी कवीच कवले तू नी नान क्या खरो नोट आहे की हा वा मग कार्यक्रम येते घर गो येन तीन सलाईन चालू चोटी ना आणि रोरी मसक मसक काय हो मग मग माझा ती कला मग चली, चली की तो चली की मरदा तिथे कला मग माझा केंद्र जाऊ केंद्र जाऊ पिसा आणि पिसा केंद जाऊ आणि पिसा कसे काही सुंजन चोर उभ्यानार सोपकडे कचरा व्यायची बारा किलो अठारा किलो एक पंधरा किलो अडाई किलो तीन पा। भाव हे भाव कचरा पिसा आहे हिशोब खरं कोण आणि किती झाले दादा साडे बारा सेन सोळा सेन अडीच रुपये पावणे पाच रुपये ग्यारा सेन तीन हजाराचे आत मनमोजन दिनी मग ती हजार वर कने राजी राजीनाक दिनी आप आपला मग एक हिशोब चार ना आहे <laughs> पूर्ण पिसा चोर मेरी wow. हनुवर हनुमार बाज मार बाज सोगो मग सोगो काय कला हा सोगो सोनी कला कच एवढी मुंडो कर अमर काय काय मत केस, <laughs> केस <laughs> <क्या निया। laughs> मार या काय करू कला उठन बेस मग शेवण पिशा सारू पिसा चोरी कला कतरा लांदू चू तू मोज कला बन ऊ जत्रा <laughs> उलावन मग मोज उलावन लावा मोज

ले जाय रे वडा लेगो परत बसardi मो काय मेल छे चा। चालनी कला कत मो बैंक के मार छेनी कला खातो मग तोन कर्ज जन जन पीतो अन चार नार जन मातो कारण तो, तो पिसागा का माही पुरुरे पिसा ना की आ कत बैंक मस्त ना के घर आन पूछी काय कोच का लागो मो छ मीना सजा को पिसा री गाडी चाहि नी का लागनु <laughs> पत्यांत <तो> चाहि नी <laughs>

लगलेस गा तोनच पोटो टिकल आन टाकलाय था तू टिकलो लगार लायकी रोई छे ने का मन किया जय आणि मार समदणे घर म लेण गो मार छोरी समदण होशियार नीला बाई ने हां छोरी घौ आज करनी पामण पामण चारी सार वा इवर टाइम मुठी भरवा आंबरे तू फेक दिनी अरे बा म देखली तो टटा माय हां मको छोरी हो छोरीन रेदा म तोनले जाऊच पामणी छोरीन रेदा म छोरीन समझा बेटा तू थांब मको यांच्या काळ्या याडी आई मार समज तू केला वन पामणी ले <laughs> जाडी ये झोरीया वटार पुछून तो पण थांबनी हावनी वा या अन पूछ दे नई वा दस किलो गोळले लेल लो ले ले ले। दस किलो घऊ लेल दो चावळ दस किलो थांबतो तो हावा तो कतो पूर्ण किराणा पचास किलो ले लो हावतो <laughs> कोई मारे नी चमक तो मत जातो बाहेर मारे ती मनक्या सार रात मरीनी कतराई मारे दोन पण ये मनक्या एकणा काई मारो नी पचास किलोमीटर आल डावजो वन कतरा ही मार काई लागे नी मन

कोणी मार काई छनी म बटायचे शिबी नी खोरा की छान कारण मन माला मत सफरबाताने मार भक्त आवच ये माही <laughs> आणि कट्ठाळ की समदळ हाणू रोऊ रोऊ करन लगी आपणे दुगो गाम गोठणे पाव की मार गावे कन हा हा मग दुकाने भाई काय करू ह्या कला मन ले लु चुकाय <laughs> मग कोणी मारकन देनी लोक काय केतो ना ले बापू लान मेली आणि झुकाई समदण सुती ती

कसे वरन जीवत पुरो सुज गोल हा घरान मरचरी के नी तो पिकाड गेले ढोकच बाईकला आज तिकड ऐकवत जा का कळगो बाईकला मना रे तू फेकनी दे भाऊ रे तू फेक फेक आता वेंडेज काय लो ए मी नास्तला आईनिकस बला फेन संगीत मार सोबत कशे आ काय बोली टपडा दर्श हा वडा टपडा एकच एकच बोलूज हा एकच टू पण नाचेस हा

तिथं घ्यायची काही काम येणारिल बाबू हा आम्ही काही म्हणून आंदोलन करायचे हा रामेश्वर राठोड हे भाऊ सांगू एक्क रांध नायचं लेंगी सुपर हुई करील

अंकुश अंकुश राठोड अंकुश राठोड अंकुश बबन राठोड कार्तिक अंकुश राठोड कार्तिक अंकुश राठोड तू रिया अंकुश राठोड हा गुत्ता एकावन रुपया हा एकावन रुपया पुराते दाब्याने चालू विषय सुरुवात करण या के वाद केनील बाई कवडी पिढी रेद वा पण टिकली मत रेद शाबा का खरो देव हा खरो देव के जाऊ वा डोकरी भुऱ्या वाढ देव की हा गड माय बेलूबाई सदा गड माय बेलूबाई

या कुकडी हवा उतरू चू पण <laughs> तू साथीवर धणी छू मार <laughs> उतार उतरीची कोणी दूध हो एक बायलर कुकडी भून दाखव ठांड परवादी वाटलं काय कतरा देन वाद बी दे चोरी डागिना घर आण पंधरा एक दंड बाई म्हण क्या दणी डागिना दुचून याडे दणी डागिना दुचून याडे घरे रेण मला मच्छी नाही बा सोर माटी पिओ तिनो हात कुंड केर केर डागिना लगाय केला राट तू

आणि म्हणतो ती बोलणं कर लागेच करा बोलणी आपण भुरिया ढाकण बोललो लोक टपनच जसो भेड्या छेळी टपन विटो <laughs> बोल बोलून पुरे डागिनात येईल वा भुरिया मागे चिरे भुरिया मागे फेर होटो कना गॅरंटी होटो देर गॅरंटी पळाटी लग आहे एक माटी मग तादी वावर किलो वा तीन एक पळाटी लग आणि विषय करे वाड्यावर वावर मेन वाट वा वा वा

ये छे निकला ओर बाप थोमा पापा बा। आओ म तो आका पड़ पड़ <laughs> तो डाट रो कई पड़ा टिये छे दोई सणा हाडे फडफडत मोज एक लहान हाडे फडफडत मुंडा च मजा एक छे जा रिया सिरी भैया तो भुडा तो बाई चिम बाल बच्चा छु म केरो बाई फेल से का करिये ये तो मकार कटरा ने नवीन वो अन घर टेक्निकल चास आ? मोजी बुंडा मोजी बुंडा मोजी बुंडा अन पाणी उगडगो वावर बळडेरो आडर अंडर भी की फडाटी <laughs> लोक फुचवून फडाटी अग्गा बोलार छे ग बोलय छेनी पण देतो या असे फोटो लेतो या आस मागे मुगेडा का कत्ती कती दीची <laughs> कते दीवा कत्या दीदीची हा करहडा मांडिया जी रे करहडा <laughs>